नमस्ते.
नमस्कार.
नमस्ते.
नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
बर, काय झालं आपलं? काल चर्चा झालेली बरेच, आज सगळीच परत एकदाच भेटलो आणि.
होय होय.
पण तुमच्या ऍडमिशनचं काय झालं जरा?
झालाय निर्णय.
हा.
हम्म. झालाय, ऍडमिशन घ्यायचा निर्णय झालाय.
हा.
हम्म.
बर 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 बर. आणि ती गुरुजी कुठं आहे इथं?
आहेत की. ओ गुरुजी.
आलो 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 आलो.
या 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 या, एकदाच होते चर्चा आता.
हा, बोला. अरे वा, सर बी आज आले.
आले सर सर.
छान छान सर, छान छान छान.
हा, ते काल भेटलोच नाही यांना.
बर बर, तुम्हाला बी तगादा खूपच आहे वरण हो मुलं बघायला.
अहो काय करा, ते एक ते चार मध्ये आम्हाला मुलं फार कमी पडायला ते.
बर.
मग अं, संस्था चालकाचं जरा हे आहे.
आता हे बघा, पुन्हा मी म्हणलो तसंच आहे बघा, एक ते चार म्हणजे मराठी शाळा बंद पडायचं काम आहे.
बंद पडायचं काम.
पा- व चारच्या पुढचं नेलं तरी बी चालते हो.
नाही, मला एक ते चार मध्ये मला.
आणि एक ते चार प्रत्येक गावात मराठी शाळेच्या थोडी थोडी मुलं थांबतात तिथं.
हा.
हम्म.
आणि ह्यांच्या अडचणी ह्यांच्या अडचणी एक ते चार मध्ये जायच्या, म्हणजे मराठी शाळा संपवायचा विचार चालू आहे यांचा सरकारचा.
हम्म.
कसं आहे माहिती आहे का, एक ते.
आता आमच्यात आम्हाला लागते एक ते चारशेच मुलं.
हा.
हम्म? सगळ्या सगळ्यात महत्वाचे आम्हाला एक ते चारच आहे ते.
बर.
आम्हाला पाचवीच्या पुढची काय सर, जर आमच्याकडे पाचवीच्या पुढे आले तर आम्ही फोन करून सांगतो तुम्हाला, ही पाचवीची मुलं घेऊन जावा. पण चौथीला काय जबरदस्ती करू नका बघा, असं मा- मला तर वाटतं बघा.
हा, बरोबर आहे.
कसं आहे माहिती आहे का आता आम मग आमची बी शा- संस्था बंद पडेल हो.
शाळा बंद पडेल आमची.
यांचा बी पगार बंद होते.
आमचाही पगार बंद होते ते.
अवघड झाले.
मग आता आम्हाला प्रयत्न करावा लागतोच ना. आता देतो म्हणजे तीन तीन ऍडमिशन, बघू काय होतं.
बघा,
बरं, जरा मला अं, एक प्रश्न विचारायचा आहे.
जोरात बोला की जरा, ऐकू येत नाही.
प्रश्न विचारायचा आहे कुठले, मग विचारू काय सर?
हा, विचारा की.
विचारा की हो.
हा, जनरल नॉलेजचा प्रश्न आहे ती.
हो, विचार. असू दे की, असू दे की.
हा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला हो सर?
आता कसं आहे माहिती आहे का, छत्रपती शिवाजी महाराज इति- आमच्याकडे इतिहास हा विषय फार कमी असतो.
बर.
बाकीचं नॉलेज भरपूर असतं इंग्लिशमधलं.
हम्म.
त्यामुळे एवढं काय
हम्म.
अहो, ह्यांचा ह्यांचा इंग्लिश मिडियम
सांगता येणार नाही.
ओ
आहे, ह्यांना ते माहीत नसणारच नाही.
ओ सर तुम
छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म हा शिवनेरी किल्ल्यावर झाला आहे हे हे मरा इंग्लिश मिडियमच्या शाळेला माहीतच असणार नाही. ते अं, ह्या मोठमोठे आपले महात्मे आहेत, त्यांना ते डावलूनच सगळं शिक्षण चालू आहे.
बर.
तुमच्या मुलांना जर तुम्ही तिकडे गाठलं तर तुम्हाला महात्मा गांधीची माहिती सांगणार नाही ते, इंदिरा गांधीची माहिती सांगणार नाही ते, नेहरूंची नेहरूजींची माहिती सांगणार नाही ते, सरदार वल्लभभाई पटेलची माहिती सांगणार नाही ते. अजून पुन्हा आता सध्याचे जे नेता आहेत, चांगले चांगले नेते, शिवाजी महाराज जे आहेत पहिले होऊन गेले, ते स्वराज्य स्थापन केलेलं, त्यांची माहिती सांगणार नाही.
हम्म.
त्यांचं फक्त आहे बे एक बे.
हम्म.
हा, ह्याच्या बे व्यतिरिक्त दुसरं काही सांगत नाही. पुढे बोला, तुमच्या काय अडचण आहे अजून?
काय आता अवघडच आहे की राव सर. ह्यांना ह्यांचं ह्यांना आता इंग्लिश मिडियम मध्ये जर आपल्या महाराजांची ह्यांना माहिती नाही म्हटलं, मग मी आता ह्यांच्या शाळेत शिक्षणाला पोरं घालून काय करू?
अहो अहो ऐकून घ्या, आमची शाळा तुम्ही येऊन एकदा बघा.
अहो, ते महाराष्ट्रात.
हा.
बघा शाळा किती सुंदर आहे, तिथे किती सोयी आहे त्या.
हम्म.
मुलं बघा एका लाईन, एका शिस्तीत, एक ड्रेस कोड.
अहो सर तुमचं,
तुम्ही तिथं आलं, तुमची मुलं सुद्धा तुम्हाला ओळखू येणार नाही ती, एवढे व्यवस्थित.
अहो तुमचं,
आणि
नाही, हे बरोबर आहे, बरं हे सर बोलतात हे बरोबर आहे.
अहो पण मान्य आहे मला तुमचं सगळं सर.
हो
तुमची मग शिक्षणाची पद्धत वेगळी, मग मस्त पोरं टाकाटक ठेवताय तुम्ही. पण तुम्हाला हे जर जनरल नॉलेजचं ज्ञान माहीत नाही तुम्हाला,
बर, आता मला काय म्हणायचं माहिती आहे का,
मराठी मीडियमच माहीत नाही. आता मराठी शाळेत इंग्लिशच शिकवते की सर.
ऐकून घ्या की. आता परिस्थिती तुम्हाला खरी सांगू का, काय झाले माहिती आहे का, शिकवणारे दुसरी असते ती, ही मा माझ्याकडे फक्त ॲडमिशनचं काम आहे, असं आहे हो.
हां हां बर. अहो ऍडमिशनचं काम असलं तरी पण तुम्हाला
मग ते आता शिकवणार काय शिकवते ती काय नाही, मला तर काय माहिती आहे.
आता तुम्हाला जर माहीत नाही जनरल नॉलेजचा प्रश्न, तर मग त्या
हा, अहो मी ॲडमिशन
अहो तुम्ही ज्या शाळेत आहे तिथे तुम्हाला अनुभव पाहिजे.
शिक्षकाला तर आतलं काय माहिती असणार आहे?
अहो मी ॲडमिशन करण्यासाठी फक्त आहे, माझी ड्युटी तेवढी आहे.
तुमचे शिक्षण किती झालंय हो सर?
शिक्षण माझं झाले हो, मस्त बी ए झाले माझी.
किती झाले हो? बी ए बी ए होऊन तुम्हाला अजून हे ही माहीत नाही तुम्हाला, हा प्रश्न माहीत नाही, मग काय?
अहो प्रश्नाचा विषय नाही, माझी माझी नोकरी काय आहे माहिती आहे का, फक्त मुलांना ॲडमिशन करणे.
हा. अहो नोकरीचा जनरल नॉलेजचा प्रश्न कुठं आहे
आपण ती तुम्ही शाळेत नेऊन नॉलेज
हा
तुम्हाला
घेत जावा की
मग ते
माहिती पाहिजे ना.
तुम्ही.
अहो
आता ती मराठी शाळेचे सर आहे, ती एक ते चारच शिकवते ती, त्यांना
हो,
अहो
त्यांना नॉलेज सगळं आहे.
ते उत्तर लगेच त्यांनी सांगितलं.
माझं दोन हजार साली डीएड झाले सर.
एक मिनिट,
बर.
हा, दोन हजार साली डीएड झाले आणि
ऐक, कसं आहे माहिती आहे का यांचं.
हा.
आम्हाला विद्यार्थ्यांना कसं शिकवायचं ह्यासाठी दोन वर्ष कोर्स असतो.
बर.
आता हे म्हणते शिक्षण नाही, तुम्ही आता तुम्ही आता जाणकार आहे, तुम्ही म्हणताय माझं इंग्लिश मीडियम पाठवायचं आहे, तुम्ही एकदा शाळेवर जावा यांच्या आणि तिथं किती शिक्षक डीएडचे आहेत आणि किती बीएडचे आहेत हे जाऊन एकदा चेक करा.
हा. बर. हा.
आणि जर तुम्हाला डीएड बीएडचा शिक्षक तिथं मिळाला तर तुम्ही तुमची मुलं पाठवा, अन्यथा तुम्ही इंग्लिश मीडियम, अन्यथा तुम्ही मुलं पाठवू नका.
हा. बर.
बघा, चर्चा करून बघा तुम्हाला.
नाही जरा मला आता या या सर्वांना मला शंका यायला लागली सर.
बरं यादव
ना ना आपले फायनल झालंय गुरुजी, काय अडचण नाही. आपली मराठी शाळेतच पोरं घालायची. मराठी बोलता यावं, मराठी करता यावं. आपल्याला काय फॉरेनला हे कुठं बाहेर जर राहायचं नाही, इंग्लिश मिडियमला घालायला आणि हे करायला.
अहो अहो का मराठीमध्ये का नाही, म मराठी
नाही, बरोबर आहे.
मराठी शाळेलाच आपली पोरं घालायची. आप आपले एक पाच प- नातू आहेत, मराठी शाळेला घालूया.
अहो का मराठीमध्ये का नाही, मराठी असते, इंग्लिश असते, हिंदी असते, सगळं असते. मराठीमध्ये न शिकवायला काय अडचण आहे तुम्हाला?
नाही स- गुरुजी, जरा माझा निर्णय चेंज करू.
आता आता ही काय म्हणते, इंग्लिश मिडियमला घालवायचं.
आता बघा बघा अजून अजून तुम्हाला सांगतो इंग्लिश मीडियमचं काय नक्की काय असतं तुम्हाला हे सांगतो.
हम्म.
इंग्लिश मीडियमला गेला तुम्ही, गॅदरिंगला वगैरे जर गेला तर तुमचं अगदी म्हणजे कॉलेजचं कसं गॅदरिंग असतं तसं गॅदरिंग असतं, डॉल्बी सिस्टम असते, अगदी टकाटक.
हम्म.
तुम्हाला गेटवर गेलं तर फुलं दिसणार, याला फुलं टाकलेली असते, ती कडने असं शाम्यानं मारलेलं असतोय, अगदी सगळं टकाटक. तुम्हाला मुलं फक्त दिखावपणा करायचा आहे का डोक्यानं हुशार करायचे हे तुमचं तुम्ही ठरवा.
नाही आम्हाला डोक्यानंच हुशार करायचं, आम्हाला दिखावपणा नाही करायचा.
अहो पहिल्यासारखं नाही आता, सगळं बदल झालेला आहे.
आता मराठी शाळेत पण तुम्हाला पहिलीपासून इंग्लिश शिकवतात, इंग्लिश मीडियमला इंग्लिश शिकवतात, मराठी शाळा इंग्लिश मीडियमला फक्त मराठी शिकवत नाहीत
होय. बर. इंग्लिश मीडियम मध्ये मराठी नाही शिकवत,
अजिबात, विषय नाही. गणित, इतिहास, भूगोल सुद्धा इंग्लिशमध्ये शिकवते.
मग काय करायचं हो सर गुरुजी?
अहो आता बघा, तुमचं तुम्ही तुमची पा विद्यार्थी आहे तर तुमचं तुम्ही ठरवणार आहे, आम्ही काय सांगणार आहे? आमचं फक्त आम्ही बाजू पटवून देतो.
बरोबर आहे.
मराठी शाळेची कशी, यांची कशी.
सर जरा अजून कन्फ्यूज व्हायला लागले बरं का सर.
अहो, काय असं आहे माहिती आहे का, कन्फ्यूजचं काय नाही, आम्हालाही मुलं कमी पडते ती.
हां. अहो मान्य आहे तुम्हाला मुलं कमी पडते ते, पण आता
आणि तुमच्या मुलांना तुमच्या मुलांची पूर्ण तयारी करून घेतो आम्ही, त्याबद्दल काही शंका नाही.
हां. आता कशाची तयारी करून घेताय काय, हम्म, डोकं जरा काम देणं आता जरा. गुरुजी, आता मी तुमच्यावरच सोपवतो. माझी मुलं जी आहे ती ती तुमच्यावर सोपवतो आता.
तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवा, आमच्या शाळेत मुलं पाठवा मराठी शाळेत. तुमच्या मुलाचं सोनं करायचं, मातीपासून गाडगं कसं कुंभार बनवतो तसं त्या मुलाला शून्यातनं निर्माण कसं करायचं ते मी तुम्हाला शब्द देतो.
हम्म, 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 हम्म,
आणि तुम्हाला तुमच्या ह्यांची चार मुलं आणि तुमची तीन मुलं जे काय आहेत यांच्याकडे मी बारकाईनं जातीनं लक्ष देतो.
हम्म. ठीक आहे सर.
ठीक आहे, ठीक आहे, मराठी शाळेलाच घालूया.
आणि जे काय तुम्हाला खर्च करायचा आहे, आता तुम्ही इंग्लिश मिडियमला ह्यांनी सांगितलं एका मुलाला पन्नास हजार आणि तीन मुलाला सरासरी एक दोन लाख रुपये खर्च येते. तुम्ही दहावी नंतर खर्च करा त्यांना.
आपल्या शाळेत न सर, आपल्या शाळेत बेंच आहेत का?
शाळेत आमच्या सध्या तर बेंच वगैरे नाहीच.
मग असं करतो सर, अं, आता मी इंग्लिश मिडियमला एक दोन लाख रुपये घालवतो.
हो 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 हो.
हा, त्यापेक्षा मी ते दोन लाखाच्या बेंचेस घेऊन देतो.
अहो एक एकच नंबर होईल तुमच्या मुलांचे
एकच नंबर झालं.
हा,
शंभर टक्के. तुम्ही ह्या इंग्लिश मिडियमच्या कॉन्व्हेंट शाळेबरोबर बरोबरी करायची तयारी आहे आमची, पण आम्हाला सहकार्यच मिळत नाही ना शासनाच मिळतंय ना गावात मिळतंय.
मी आ मी आता ही दोन लाख रुपयाची ह्यांना भरणार आहे. हा, त्यापेक्षा मी तुम्हालाच खर्च करतो ना तुमच्या शाळेला.
हा ठीक आहे ठीक आहे, मग तर अतिउत्तम. असं दाता जर झालं तर मराठी शाळा सुद्धा इंग्लिश मिडियम सारख्या अगदी क्वालिटीने टिकतील.
हा, ठीक आहे.
हा
मग येतं मी मराठी शाळेचं ऍडमिशन घेतो.
चालतंय, या सर. येऊ बस.
राम राम सर.
हा.
राम राम राम.
सर नाराज होऊ नका.
नाही नाही, चालतंय.
हा.
आणि तुम्ही आता काय करा, शाळा चालू झाल्या
गावची शाळा का नाही टिकवाव.
हा, चालतं.
आपल्या शाळेत सगळी पुस्तकं वह्या वगैरे सगळे टोटल मिळतंय.
बर बर बर.
इंग्लिश आता ते गेले सर जाऊ द्या, इंग्लिश मिडियमच्या शाळेत असलं काही मिळत नाही, तिथं स्वतः पे करून घ्यावं लागतंय.
बर
हो, बरोबर आहे.
हा स्वतः पे करावं लागतंय, पेन्सिलचं पैसे सुद्धा द्यावं लागतंय, त्या गॅदरिंगचा खर्च पण आधी आपल्याला द्यावा लागतोय.
बर बर.
मुलाच्या ट्रॅव्हलिंगला गाडी येते का घरी न्यायला गॅदरिंगसाठी सेपरेट त्याचा एक्स्ट्रा चार्ज लावलेला असतो.
होय.
हे सगळं इंग्लिश मिडियम जे काही तुम्हाला घ्यायचं आहे ते विकतच घ्यायचं आहे. तसं मराठी शाळेत काही नाही, सगळं फ्री आहे.
बर.
आता तुमच्यासारखे जर पालकं झाली, एक पाच सहा पालकं झाली तर आपली शाळा सुद्धा इंग्लिश मिडियम सारखी बांधकामच सकट होईल.
नाही सर, मग आपलं गुरुजी फिक्स झालं आपलं.
चालतंय, ठीक आहे. मग द्या शाळा सात जूनला शाळा चालू होणार आहे, द्या मुलं पाठवून.
चालतंय चालतंय. हा, ठीक आहे, ठीक आहे, चालतंय चालतंय.
ओके, राम राम सर.
राम राम.
राम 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 राम.
राम राम.
करा बंद. बंद करा, बंद कर. किती झालं बघ.